नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सकाळी डोळे उघडले तेव्हा निखिल निघून गेला होता. माझ्या पर्सखाली ठेवलेला एक कागद टेबलावर फडफडत होता. त्यावर फक्त एकच शब्द लिहिला होता, सॉरी. याआधीही निखिलकडे माझ्याशी बोलायला शब्दांची कमतरता होतीच आणि आजही तीच टंचाई आहे. जेव्हा मी माझा चेहरा आणि हात धुण्यासाठी बेसिनजवळ गेले तेव्हा मला आरशात माझे सुजलेले लाल डोळे पाहून माझा भूतकाळ दिसू लागला. वर्षभरापूर्वीच माझे निखिलशी लग्न झाले. आम्ही दोघांनी एकमेकांना पाहिले नव्हते, पण फोटोवरून आमची ओळख नक्कीच झाली होती. निखिल आणि माझ्या आईवडिलांनी मिळून हे नातं ठरवलं होतं. मी एक साध्या विचारांची असलेली एक सावळ्या वर्णाची मुलगी होती. माझ्यासाठी निखिल हा एखाद्या स्वप्नातील राजकुमारापेक्षा कमी नव्हता. निखिलने मला न पाहता लग्नाला होकार दिला होता, म्हणूनच मी त्याला माझ्या आयुष्याचा तारणहार मानत होते. आमच्या लग्नाच्या पहिल्याच रात्री निखिलने मला अर्पिताबद्दल सांगितले तेव्हा माझे हे सुंदर स्वप्न क्षणात तुटले. घरच्यांच्या दबावाखाली निखिलने हे लग्न केले होते. त्याचे फक्त अर्पितावर प्रेम होते आणि तिच्याशी लग्न करायचे होते. अर्पिता निखिलच्या ऑफिसमध्ये काम करत होती आणि ती एक अनाथ मुलगी होती. निखिलच्या कुटुंबियांचा त्यांच्या या लग्नाला कडाडून विरोध होता. निखिलच्या आईवडिलांनी आपल्या जीवाची धमकी घालून निखिलला लग्न करण्यास भाग पाडले होते. पण प्रेम हे एक बंधन आहे जे जितके तुम्ही तोडण्याचा प्रयत्न कराल तितके ते अधिक मजबूत होत जाते. पहिल्याच रात्री माझ्या स्वप्नांचा राजवाडा पत्त्याच्या घरासारखा तुटून पडला. मी रात्रभर रडत होते. सकाळ उजाडताच आईच्या घरी जाईन, पुन्हा या घरी परत येणार नाही असा विचार मनात आला होता. पण जेव्हा सकाळच्या पहिल्या किरणांनी माझ्या मनाच्या नसा हेलावून टाकल्या तेव्हा पहिल्यांदाच मला स्त्री असण्याचा पश्चाताप झाला. पायात पडलेली लग्नाची बेडी तोडणे आता माझ्या हातात नव्हते. माझ्या आईवडिलांच्या चार मुलींमध्ये मी दुसरी मुलगी होते. माझ्या बहिणीच्या लग्नानंतर माझ्या लग्नाच्या खर्चाने त्यांचे कंबरडे मोडले होते. अजून दोन बहिणी आहेत. मीही माझ्या आईवडिलांच्या घरी गेले तर माझ्या आईवडिलांचे काय होईल? एखादी व्यक्ती कर्जाचा भार कसा तरी उचलू शकते, परंतु विवाहित मुलीचा भार कोणीही उचलू शकत नाही. मग मधू आणि सीमाचं काय होणार? त्यांचे लग्न कसे होईल? नाही नाही, मी हे करू शकत नाही. मला माझ्या आयुष्यातील कटू सत्य स्वीकारावे लागेल. हा सगळा विचार करून मी माझ्या संपूर्ण सर्व भावनांना गाडून टाकले आणि केवळ कर्तव्याचे जिवंत प्रेत म्हणून जिवंत राहण्याचे नाटक करू लागले. ज्यात दोन अनोळखी व्यक्ती जगाच्या नजरेत पतीपत्नीची भूमिका साकारू लागले. आतापर्यंत निखिलला माझी असहायता जाणवली होती.
माझ्या नजरेआडून निखिल अर्पिताच्या आणखी जवळ आला होता. सुट्टीच्या दिवशी आम्ही दोघं एकत्र फिरायला घरातून निघायचो, पण तो मला माझ्या आईवडिलांच्या घरी सोडून अर्पितासोबत जायचा. मग संध्याकाळी आम्ही दोघे एकत्र घरी पोहोचायचो. एखाद्या कठपुतळीसारखी मी निखिलच्या प्रत्येक सांगण्याप्रमाणे नाचत असे. कदाचित माझ्यावर असलेल्या भारतीय संस्कारांचा प्रभाव असेल, जिथे स्त्रीला जन्मापासूनच बायको बनायला शिकवले जाते. ही असुरक्षिततेची भीती जी मला निखिलपासून दूर राहिल्यावर वाटायची. घरातल्या लोकांना आमच्यातले अंतर कळत नव्हते असे नाही, पण हा नवरा बायकोचा विषय आहे असे म्हणून कोणीही मध्ये पडण्याचा प्रयत्न केला नाही. अर्पिताच्या जवळ जाण्यासाठी निखिलने त्याच्या कंपनीच्या कॅनेडियन शाखेत जाण्यासाठी अर्ज केला होता आणि पुढच्याच महिन्यात त्याचा प्रस्ताव स्वीकारला गेला. कॅनडाला जाण्यापूर्वीच निखिलने मला सांगितले होते की तो फक्त अर्पितासोबत राहण्यासाठी कॅनडाला जात आहे. निखिलने मला सांगितले होते की तुझी इच्छा असेल तर तू मला घटस्फोट देऊन या नको असलेल्या बंधनातून मुक्त होऊ शकतेस आणि तुला हवं असल्यास तू कॅनडालाही येऊ शकतेस. मला काही हरकत नाही. तिथे तुझ्या राहण्याचा आणि जेवणाचा संपूर्ण खर्च मी देईन, पण मी कधीही तुला बायकोची जागा देऊ शकणार नाही. मला स्वातंत्र्य किंवा पैसा नको हे मी निखिलला कसं सांगू? मला फक्त त्याचे प्रेम आणि माझा हक्क हवा आहे. प्राणीसुद्धा प्रेमाचा भुकेला असतो. मी तर माणूसच होते, पण मी कोणाला सांगू? निखिल तर हे सर्व बोलून केव्हाचा निघून गेला होता. काही आठवड्यातच परदेशात जाण्याची सर्व कागदपत्रे उरकली आणि कॅनडाला जाण्याचा दिवसही जवळ आला. जेव्हा आईने मला विमानतळावर मूल होण्यासाठी आशीर्वाद दिला तेव्हा मला अश्रू अनावर झाले. माझी खूप इच्छा होती की मी त्यांना सांगू शकेन की मी जिथे जात आहे तिथे माझे कोणीही नसेल. नवऱ्याची सोबतही फक्त इथपर्यंतच होती. आम्ही कॅनडा विमानतळावर उतरलो तेव्हा अर्पिता तिथेच उभी होती. अर्पिताला निखिलने आधीच पाठवले असावे. माझ्याकडे बघून तिने विचित्र चेहरा केला. तिने माझ्या हॅलोलाही प्रतिसाद दिला नाही. टॅक्सीत बसल्यानंतर निखिलने मला सांगितले की अर्पिता तीन दिवसांसाठी येथे आली होती. अर्पिता आणि निखिल दोघांनीही ऑफिसमधून फ्लॅट मिळाला होता. निखिल मला त्याच्या फ्लॅटवर घेऊन गेला आणि स्वतः सामान घेऊन अर्पिताच्या फ्लॅटवर गेला. आम्हा दोघांचे ओटावा येथे फ्लॅट होते. आमच्या फ्लॅटमध्ये फारसे अंतर नव्हते. टॅक्सीने पंधरा ते वीस मिनिटे लागली. पण माझ्या शिक्षणाचा अभाव आणि लाजाळू स्वभावामुळे मला एकटीला बाहेर जाता येत नव्हते. निखिलने त्याच्या वचनाप्रमाणे माझी प्रत्येक गरज पूर्ण केली. रोज ऑफिसला जाताना तो यायचा आणि विचारायचा, तुला काही हवे का? आणि मी त्याच्याकडे बघून माझी मान हलवत असे.
त्याला कसं सांगणार होते की माझी जी गरज आहे ती तुम्ही कधीच पूर्ण करू शकत नाही. मग विचारून का उपयोग? मला इथे येऊन सहा महिने उलटून गेले होते, पण आमचे बोलणे केवळ औपचारिकता होते. आता तर मला खोलीत बसून कंटाळा यायला लागला होता. मी दिवसभर पुस्तकं घेऊन मनोरंजन करत असे. भाषेच्या समस्येमुळे मला इकडे तिकडे हलताही येत नव्हते. एके दिवशी मी हिंमत एकटवली आणि निखिलला सांगितले की मला असे रिकामे बसणे आवडत नाही, मलाही काहीतरी करायचे आहे. त्यावेळी निखिल काहीच बोलला नाही, पण दोन दिवसांनी त्याने मला इंग्लिश स्पीकिंग कोर्सला प्र प्रवेश मिळवून दिला. तू आधी इंग्रजी बोलायला शिक, मग तुला तुझ्या शेजारच्या लोकांमध्ये मिसळण्यास कोणतीही अडचण येणार नाही. मी पण नवीन भाषा परिश्रमपूर्वक शिकू लागले. सुरुवातीला थोडा त्रास झाला, पण मला इथे बरे वाटले. परदेशी लोकांची सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ते तुम्हाला जास्त त्रास देत नाहीत. तुम्ही दाखवता तेवढेच ते पाहतात. पण प्रत्येकाच्या भावना सारख्याच असतात. त्यामुळे तिथे जाऊन मी माझे सर्व दुःख विसरायचे. मला इंग्रजी शिकवणारी मुख्य शिक्षिका शालीन होती, एक फ्रेंच नन. त्या ओटावा येथील कार्लटन विद्यापीठात इंग्रजी भाषेच्या शिक्षिका होत्या. तिने माझ्यावर लहान बहिणीसारखे प्रेम केले. त्यांची उपदेशात्मक भाषणे ऐकून मला मानसिक शांती मिळायची. तिने मला फ्रेंच बोलायलाही शिकवले, कारण इथे फ्रेंचही मोठ्या प्रमाणावर बोलली जात होती. त्यांनी मला विद्यापीठाच्या कॅन्टीनमध्ये असिस्टंट कुक म्हणून कामावर ठेवले. एका चांगल्या बायकोप्रमाणे मीही निखिललाही याविषयी विचारले. सुरुवातीला त्याने नकार दिला. मग तो म्हणाला, तुझ्या इच्छेनुसार होऊ दे, इथे कोणतेही काम छोटे मोठे समजले जात नाही. पण मला फक्त माझा टाइमपास करण्यासाठी हे काम करायचं होतं. दिवसभर खोलीत बसून नशिबावर रडून काय मिळणार होते? जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत मला जगावे लागेल. हसत जगावे की रडावे ते माझ्यावर अवलंबून होते. मी रडले किंवा दुःखी राहिले तरी कोणाला पर्वा होती? आता मी ठरवले होते की मी स मी सर्व दुःख विसरून फक्त माझ्यासाठीच जगायचे. म्हणून मी सर्वांना माफ केले. विचार न करता माझे लग्न करून देणारे माझे आई वडील असोत किंवा आम्हा सर्वांना फसवणारे निखिलचे आई वडील असोत, मी कोणावरही द्वेष ठेवला नाही. मी निखिलला सुद्धा सांगितले की माझ्याबद्दल कोणताही पश्चाताप करू नकोस आणि अर्पितासोबत तुझे जीवन आनंदाने जग. हो, आणि जर तुझी इच्छा असेल तर आम्ही दोघेही घटस्फोटाची कागदपत्रे पूर्ण करू शकतो आणि आयुष्यभर चांगले मित्र म्हणून जगू शकतो. माझ्या या बदललेल्या वागण्यामुळे निखिलच्या मनावरचा भारही हलका झाला. आतापर्यंत तो स्वतःला माझा अपराधी मानत होता. आता तोही माझ्याशी मित्रासारखा वागू लागला.
अर्पिताच्या डोळ्यात मी नेहमीच माझ्याबद्दल राग पाहिला होता. कदाचित तिला माझ्या आणि निखिलच्या नात्याबद्दल शंका वाटत असावी, कारण ती निखिलवर लग्नासाठी वारंवार दबाव टाकत होती. पण निखिल प्रत्येक वेळी ऐकून न ऐकल्यासारखा दुर्लक्ष करत होता. एके दिवशी निखिलने मला सांगितले की अर्पिता आई होणार आहे. मी निखिलचे खूप अभिनंदन केले. त्या दिवशी मला खरंच खूप आनंद झाला. पण निखिलचा चेहरा भावहीन राहिला. मी कारण विचारले तर तो म्हणाला, मी संध्याकाळी येऊन सांगेन. संध्याकाळ खूप झाली होती. मी रात्रीचे जेवणही तयार केले होते, पण निखिल अजून आला नव्हता. मुसळधार पाऊस पडत होता, म्हणून मला वाटले की तो येणार नाही. तो ऑफिसमधून थेट घरी गेला असावा. हा सगळा विचार करत मी एकटीच जेवले आणि झोपणार होते तेव्हा निखिलने हाक मारली. तो माझ्या फ्लॅटच्या बाहेर उभा होता. कदाचित पावसाच्या जोरदार आवाजामुळे मला कॉल बेलचा आवाज ऐकू आला नाही. मी पटकन दरवाजा उघडला. आत आल्यावर त्याची पावले थिजत होती. कदाचित त्याने खूप ड्रिंक केली असावी. मी निखिलला आधार दिला आणि त्याला सोफ्यावर बसवले आणि जेव्हा मी कॉफी बनवायला जात होते तेव्हा त्याने माझा हात धरला. मला तुझ्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे आहे, इथे बस. लग्नानंतर पहिल्यांदाच निखिलचा हा स्पर्श, उफ, मला हसू आलं. तरीही मी निखिलपासून थोडं जाऊन दूर जाऊन बसले. त्याच्या थंड पाण्याने भिजलेल्या हातांची पकड अजूनही माझ्या मनगटावर घट्ट होती. निखिलने त्याचे ओले डोके माझ्या खांद्यावर ठेवले आणि त्याने त्याचे मा हात माझे मनगट सोडून माझ्या कमरेला घेरले. तेव्हा ही पहिली भावना मी अजूनही आत्मसात करत होती. तो काहीतरी बडबडत होता. त्याचा आवाज स्पष्ट नव्हता किंवा कदाचित मला ऐकायचे नव्हते, मला माहीत नाही. निखिलच्या केसांतून पडणाऱ्या पाण्याने माझी नाईटी पूर्णपणे भिजवली होती. जणू हे थंड पाणी माझ्या अंगात अंगार पेटवत होते. आता निखिलचा गरम श्वास माझ्या छातीतून जाऊ लागला आणि माझ्या हृदयाच्या तारांमध्ये एक गोड मुंग्या येणे सुरू झाले. बाहेरून येणारा पावसाचा मोठा आवाजही माझ्या कानातल्या घुंगरांच्या आवाजासारखा नयनरम्य वाटत होता. मी पुन्हा एकदा निखिलच्या मिठीतून दूर जाण्याचा प्रयत्न केला, पण यावेळी माझे मन मला ते करू देत नव्हते. एका स्वार्थी माणसाप्रमाणे मी माझ्या मनापासून दूर गेले आणि एका जिद्दी माणसासारखी उभी राहिले. आता मला स्वतःशीच लढणे कठीण झाले होते. माझं शरीर एकाकी झालं. जेव्हा मी त्याचा चेहरा माझ्या दोन्ही हातात धरला आणि त्याला सोफ्यावर बसवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने माझ्या संपूर्ण शरीराला त्याच्या दोन्ही हातांनी मिठी मारली.
आता माझ्या हृदयाने स्वार्थाची उंची ओलांडली होती आणि मी समुद्रात विलीन झाले होते. जर नदीला माहीत आहे की समुद्रात विलीन झाल्यावर तिचे अस्तित्व नष्ट होईल, तरीही ती अनेक अडचणी आणि दुर्गम मार्गांवर मात करून समुद्राला मिळतेच. जणू तेच तिचे गंतव्यस्थान आहे. त्या रात्रीच्या बर्फाळ पावसाच्या उष्णतेने माझ्यासारखा दगडही पूर्णपणे वितळला आणि डोळ्यातून नदीसारखा अखंड प्रवाह वाहू लागला. डोळे लाल होणे हा पुरावा होता की अश्रूंच्या धारा रात्रभर मला दुखावलं होतं. अचानक मोबाईलच्या मोठ्या आवाजाने माझी तंद्री भंग पावली. मी पटकन बेसिनचा नळ बंद केला आणि मोबाईल घेतला. तो शालिनीचा होता. आज तिची तब्येत ठीक नव्हती म्हणून तिने मला लवकर कॅन्टीनमध्ये बोलावले होते. मी पटकन ग्रीन टी बनवला आणि निघण्याच्या तयारीला लागले. घरून निघताना मी पर्स उचलली तेव्हा त्याखाली निखिलचा सॉरी लिहिलेला कागद ठेवला होता. विद्यापीठात पोहोचल्यावर कॅन्टीनच्या कामात मी इतकी मग्न झाले की मनात काहीच विचार आले नाहीत. संध्याकाळी निघाले तेव्हा त्याच गोष्टी मनात घुमू लागल्या आणि मी थेट निखिलच्या फ्लॅटवर गेले. त्यावेळी निखिल कुठेतरी जाण्याच्या तयारीत होता. त्याच्या हातात एक मोठी बॅगही होती. हे काय आहे? तू कुठे जात आहेस? मी हॉस्पिटलला जात आहे. आज सकाळी अर्पिता बाथरूममध्ये घसरून पडली. तिचा गर्भपात झाला आहे. काय? आणि तू मला आता सांगतोयस? सकाळी का नाही सांगितलंस? मी काल रात्री खूप प्यायलो होतो आणि रात्रभर तुझ्या घरी राहिलो. मी माझ्या फ्लॅटवर खूप उशिरा पोचलो आणि सगळं काही इतकं अचानक घडलं की मला तुला सांगायलाही वेळ मिळाला नाही. निखिलच्या आवाजात दुःख आणि पश्चाताप दिसत होता. ठीक आहे, चल लवकर, मलाही अर्पिताला बघायचं आहे. मी निखिलला अडवत म्हणाले आणि त्याच्या हातातून बॅग घेतली. रुग्णालयाच्या नियमांनुसार आम्हाला अर्पिताच्या खोलीत जाण्याची परवानगी नव्हती, पण डॉक्टरांनी मोठ्या स्क्रीनवर तिची प्रकृती आम्हाला दाखवली. अर्पिता अजूनही बेशुद्धच होती. ती पोटावर पडल्याने तिला अंतर्गत जखमा झाल्या आणि तिच्या गर्भाचा मृत्यू झाला. तुमची बायको लवकर आई होण्याची शक्यता फारच कमी आहे, म्हणूनच तुम्ही आता आई होण्यासाठी तिच्यावर दबाव टाकला नाही तर बरं होईल. डॉक्टरांच्या या विधानाचे सार मला पूर्णपणे समजले, कारण ते फ्रेंचमध्ये बोलत होते आणि ती भाषा सध्या मी शिकत होते. अर्थातच निखिलनेही फ्रेंचमध्ये बोलून सर्व परिस्थिती जाणून घेतली. डॉक्टरांनी निखिलला धीर दिला आणि आम्ही तिथून निघालो. डॉक्टरांच्या तपासणीनंतरच अर्पिताला उद्या सकाळी डिस्चार्ज द्यायचा होता. रुग्णालयाचा असा नियम होता की रात्री रुग्णासोबत कुटुंबियांनी राहण्याची परवानगी नाही.
म्हणून आम्ही घरी परतलो. जाताना निखिलने एवढेच सांगितले की अर्पिता गेल्या दोन दिवसांपासून खूप अस्वस्थ होती. तुला घटस्फोट द्यावा आणि आमच्या लग्नासाठी ती माझ्यावर वारंवार दबाव टाकत होती. मग मीही न डगमगता म्हणालो की ही प्रक्रिया तुम्हाला पाहिजे तेव्हा पूर्ण करू शकता. माझ्या बाजूने काही हरकत नाही. त्यानंतर आम्ही दोघेही संपूर्ण रस्त्यात गप्प बसलो. मी निखिलकडे एक दोन वेळा पाहिलं, पण त्याचा भावहीन चेहरा बघून मला दुसरं काहीच सुचलं नाही. जेव्हा तो मला माझ्या फ्लॅटवर सोडायला आला तेव्हा त्याला जेवायला विचारण्याचीही हिंमतही माझ्यात झाली नाही. माहीत नाही पण मला असं का वाटत होते की मी मोठी चूक केली आहे, तीही जाणून बुजून. दुसऱ्याच दिवशी अर्पिता घरी आली. मी एक आठवड्याची रजा घेतली आणि अर्पिताची मनापासून सेवा केली. निखिल मला अर्पिताची सेवा करायला नकार देत होता, पण अर्पिताची सेवा करून कदाचित मी माझ्या चुकीचा पश्चाताप करू शकेन असे मला वाटले. अर्पिता खूप अशक्त झाली होती. मूल गमावल्याच्या दुःखामुळे तिला आणखी मानसिक त्रास सहन करावा लागला. अर्पिताला कल्पनाही नव्हती की मी तिची अशी काळजी घेईन. कदाचित त्यामुळेच तिचे माझ्याबद्दलचे वागणे हळूहळू बदलत होते. ती माझी चांगली मैत्रीण झाली होती. माझी आणि अर्पिताची मैत्री होऊन काही दिवस झाले होते की आमची मैत्री तुटण्याच्या मार्गावर आली, कारण माझ्या पोटात एक अंकुर फुटू लागला होता आणि निखिलच्या या वंशामुळे अर्पिता आणि निखिलमध्ये वाद निर्माण होऊ शकतो असं मला वाटायला लागलं होतं. मी एकदम बेचैन झाले होते आणि माझ्या अस्वस्थतेत मी माझी परिस्थिती निखिलला सांगितली आणि निखिलने अर्पिताला सांगितली. माझ्या अपेक्षेच्या विरुद्ध अर्पिताने सकारात्मक प्रतिसाद दिला. माझे पाय जड झाल्याची बातमी ऐकताच अर्पिता माझ्याकडे धावत आली आणि म्हणाली, काय झालं जर मी निखिलच्या मुलाला जन्म देऊ शकली नाही? निखिल बाप होणार आहे ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. तसंही तू त्याची लग्नाची बायको आहेस. मला निखिलला खूप काही सांगायचं होतं, पण त्या क्षणाचे गांभीर्य समजून मी त्याला काहीच उत्तर दिलं नाही. निखिलनेही नेहमी कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया देण्याचे टाळले, पण माझी काळजी घेण्यात तो मागे पुढे पाहत नव्हता. अर्पिता मुलाला पाहण्यासाठी खूप आतुर होत होती. ती तिचा जास्तीत जास्त वेळ माझ्या फ्लॅटवर घालवू लागली आणि दिवसभर मुलाच्या जन्माबद्दल बोलत असे. जणू ती स्वतः आई होणार होती. तिचा आणि निखिलचा मुलाबद्दलचा उत्साह पाहण्याजोगा होता. मी निखिलला इतका आनंदी कधीच पाहिलं नाही. अर्पिता अनेकदा असे म्हणायची आणि माझ्या पण लक्षात येत होते. दोघांनीही नव्या पाहुण्याच्या आगमनाची जोरदार तयारी केली होती. छत्तीसवा आठवडा सुरू झाला होता. निखिलने माझी हॉस्पिटलमध्ये नोंदणी करून घेतली होती. डॉक्टरांच्या मते मी आता कधीही आई होऊ शकते.
निखिलला अशा वेळी मला सोडून जायचे नव्हते, पण ऑफिसच्या कामासाठी त्याला अचानक टोरंटोला जावे लागले आणि त्याच रात्री मला प्रसूती वेदना सुरू झाल्या. अर्पिताने रुग्णवाहिका बोलावली आणि मला ताबडतोब रुग्णालयात नेले, जिथे मी निखिलच्या सुंदर मुलीला जन्म दिला. अर्पिताला खूप आनंद झाला आणि निखिल त्याच्या असहायतेशी झुंजत होता. त्याच्या हातात असतं तर आत्ता आपल्या मुलीकडे परत आला असता. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिला स्काईपवर पाहिल्यानंतर आपल्या मुलीला मांडीवर घेण्यास आणखीनच उत्सुक झाला होता. श्यामली, आज तू आम्हा दोघांना किती आनंद दिला आहेस याची तू कल्पनाही करू शकत नाहीस. आज मला आई झाल्यासारखे वाटत आहे. अर्पिताच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले होते. त्याचप्रमाणे निखिलनेही आपल्या मुलीला आपल्या कुशीत घेऊन पहिल्यांदा छातीशी घट्ट मिठी मारली तेव्हा तो उत्साहित झाला. निखिलचं मुलीवरचं हे प्रेम पाहून आज मला हवं ते सगळं मिळालंय असं वाटलं. पण पुढच्या क्षणी निखिलची कुजबूज माझ्या कानात पडू लागली आणि माझ्या चेहऱ्याचा रंग फिका पडला. अचानक माझ्या डोळ्यात पाणी आले. काय झालं तुला श्यामली, का रडतेस? अर्पिता माझे अश्रू पुसत म्हणाली. काही नाही, आतापर्यंत मी स्वतःला सर्वात अशुभ समजत होते, पण आज मला कळले की मी किती भाग्यवान आहे, कारण मला तुझ्यासारखी बहीण आहे आणि निखिलसारखा मित्र आहे. निखिलला मित्र म्हणताना माझी जीभ का तळू लागली हे ते कळलंच नाही. मला लाजवू नकोस श्यामली, मी तुला नेहमीच माझी प्रतिस्पर्धी मानत होते. माझी सवत म्हणून मी तुझ्याशी वाईट वागले आहे, पण खऱ्या अर्थाने मी तुझी सवत होते. तू मला तुझी बहीण म्हणून माझ्यासाठी खूप काही केलेस, नाहीतर या परक्या देशात कोण कोणासाठी इतकं काय करतं. तुझं लग्न निखिलशी झालं असूनही मला निखिलला तुझ्यापासून दूर ठेवायचं होतं. मला माफ कर श्यामली. अर्पिताने माझे दोन्ही हात धरून तिच्या कपाळावर लावले. निखिल मुलीला घेऊन त्याच्या खोलीत गेला हे बरे झाले, नाहीतर अर्पिताचे हे शब्द त्याला आवडले नसते. अर्पिता, असं म्हणू नकोस. मी तुला कधीच सवत मानलं नाही. त्यापेक्षा मी तुझे आभार मानायला हवे की माझ्या पोटात निखिलचे मूल असूनही तू माझ्यावर आणि माझ्या मुलीवर खूप प्रेम केलेस, खूप काळजी घेतलीस. आज मला कळले की तू निखिलवर किती प्रेम करतेस. नाहीतर आपल्या सवतीसाठी इतकं कोणी करत नाही, तेही या परक्या देशात. पण आता मला माझ्या सवतीसाठी म्हणजे तुझ्यासाठी काहीतरी करायचं आहे, जेणेकरून हिशोब बरोबर होईल. माझा गंभीर आवाज ऐकून अर्पिताने माझ्या डोळ्यात पाहिले आणि माझे शब्द समजून घेण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. मी पुढच्या आठवड्यात भारतात परतणार आहे, माझ्या घरी. मी शालीन सर्व शालीनला सर्व व्यवस्था करायला सांगितली आहे. मी एका दमात संपूर्ण वाक्य बोलले आणि डोळे मिटून घेतले.
जसे लहान मूल आई वडिलांना आपली वाईट बातमी सांगितल्यावर करते. काय सांगतेस? तू हे कसं करू शकतेस? इतक्या दिवसांनी पहिल्यांदाच निखिलचा इतका मोठा आवाज ऐकला होता. दारात उभ्या असलेल्या निखिलने माझे शब्द ऐकले असावे. आत्ताच आपल्या तिघांमध्ये सर्व काही ठीक आहे आणि तुला अचानक भारतात जाण्याचा विचार कसा आला? तू माझ्या मुलीला माझ्यापासून कसे दूर नेऊ शकतेस? अचानक निखिलचा आवाज कर्कश होऊ लागला आणि कदाचित त्याचे पायही थरथरू लागले. तो जवळच्या सोफ्याचा आधार घेत जमिनीवर बसला. अर्पिता त्याच्याकडे धावत गेली आणि त्याला त्याच्या खोलीत घेऊन गेली. पण मी एका क्रूर माणसासारखी बसून राहिली. प्लीज तुझा निर्णय बदल श्यामली, नाहीतर मी आणि निखिल जिवंत मरून जाऊ. अर्पिता परत आली आणि मला म्हणाली, मी भारतात जाण्याचा निर्णय घेतला आहे आणि मी नक्कीच जाईन, कारण आज आम्हा तिघांमध्ये असलेले प्रेम भविष्यात द्वेषात बदलू नये असे मला वाटते. अचानक नाही, खूप विचार करून मी हा निर्णय घेतला आहे. माझ्या गरोदरपणात मला हा विचार आला. अर्पिता, मलाही हा निर्णय घेताना खूप त्रास होतोय, पण भविष्यात निखिलला माझ्या आणि तुझ्याबद्दल दुविधा निर्माण व्हावी असं मला वाटत नाही. हे शक्य आहे की उद्यापर्यंत मला निखिल किंवा माझ्या मुलीबद्दल स्वाभिमान वाटू लागेल किंवा तुला आणि माझ्या नि तुला माझ्या आणि निखिलबद्दल असुरक्षित वाटू लागेल. म्हणूनच मी हा देश कायमचा सोडून जाईन, जेणेकरून तु तुम्ही तिघेही इथे आनंदाने राहाल. तिघेही? अर्पिताने आश्चर्याने विचारले. हो, मी एकटीच भारतात जाईन. हे मूल तुमच्या सर्वां दो दोघांसोबत राहील आणि तुम्हाला तिचे आई वडील म्हणतील. तू काय बोलत आहेस? हो, कारण मी नऊ महिने कष्ट करून तिला जन्म दिला, पण नऊ महिने तुला ते जाणवले आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे माझ्यासोबत घालवलेले ते कमकुवत क्षण. भांग भरून नवरा बायको बनत नाहीत. प्रेम आणि विश्वास हा दाम्पत्य जीवनाचा पाया आहे. तो नशेत असतानाही तुझ्यावर प्रेम करत राहिला आणि मी त्याच्याकडे दुर्लक्ष करत राहिले. खरं तर तू या मुलीची आई आहेस, पण तिथे तू तिथे काय करणार आणि तू तुझ्या घरच्यांना काय उत्तर देणार? अर्पिताची शंका रास्त होती. त्याची काळजी माझ्यावर सोडा. भारतात अनेक स्त्रिया नवऱ्याच्या नावाने कुंकू लावून एकाकी आयुष्य जगत आहेत. मीही जगणार आहे. तुझ्यासोबत घालवलेल्या सगळ्या आठवणी आयुष्य जगण्यासाठी पुरेशा आहेत. अर्पिताने मला येऊन मिठी मारली. खरंच श्यामली, तू ग्रेट आहेस, नाहीतर आपल्या सवतीसाठी एवढं कोण करतं? असं म्हणत अर्पिताने पुन्हा मला मिठी मारली. आशा करते की सर्वांना कथा आवडली असावी. कथा आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.